नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला खिल्लार बाजारात. तर आज आपण सांगोला बाजारातील खिल्लार खोंड असतील, खिल्लार गाई, खिल्लार कालवडी अशा सर्वांच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला घरबसल्या महाराष्ट्रातील सर्व बाजार पाहायला मिळतील. तर आज आपण सांगोला बाजारातील खिल्लार खोंडांच्या, बैलांच्या, गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. जर कोण चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आज आपण माघवारीत खिल्लार बाजार भरलाय तो पण कव्हर करणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब कराच, म्हणजे ते माघवारीतील पण तुम्हाला खोंडांच्या, बैलांच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतील. चला तर जाणून घेऊया आपण. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. सिद्धेश्वर करून.
सिद्धेश्वर कुरोली. किती महिन्याचा आहे?
चार दात आहे.
4 दात. किती वर्ष झाली त्याचं वय काय?
आता आपल्याला 2.5 वर्ष झाली ते.
2.5 वर्ष.
3 वर्ष झाली, 3 3.5.
तुम्ही घेतलाय काय?
नाही, आपण द्यायला आणलाय. आपली 2-3 होती बाकी.
तुम्ही विकण्यासाठी आणलाय. किती किंमत सांगताय याची?
याची 70,000 रुपये सांगितले.
70,000.
शर्यतीला चालतो, शर्यतीला चालतो.
शर्यतीला चालतोय,
दोन्ही खांदी पळवून देणार आता म्हणलं तरी.
दोन्ही खांदी पळवून देणार. कुठं मैदानात नेलता आतापर्यंत?
आता परवा दिवशी आम्ही होतो की लोणीच्या मैदानाला होतो, काल अकलूजला होतो, 7 तारखेला होतो की आपण.
काल अकलूजला पळवलाय 7 तारखेला. गटात वगैरे काय बसला होता?
गटात 2 नंबरला उतारली.
हा,
आमची 57व्या गटात पळाली.
57व्या गटात पळाली. काय नाव ठेवलं याचं?
ह्याचं नाव आम्ही राफेल ठेवलंय.
रायफल, राफेल.
राफेल, राफेल.
तर मित्रांनो बघू शकता, शर्यतीसाठी चालणारा खोंड आहे. दोन्ही खांदी यांनी पळवलेला आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही यांना संपर्क करू शकताय. सांगोला बाजारात विक्रीसाठी यांनी आणलेला आहे. कुठल्या वळूची पैदास आहे?
जो आपल्या जवळचा रावण बैल होता त्याची पायदास आहे.
हा, रावण बैलाची पैदास आहे. बरोबर, ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा.
8805
8805
652014.
652014. ही किती महिन्याचा आहे?
ह्यो आता वर्षाचा आहे, एका वर्षाचा.
एका वर्षाचा. दाताला दाताला आदत आहे.
दाताला आदत आहे अजून.
ह्याला काय शिकवलंय का?
शिकवलं याला, म्हणजे चालवलाय बिलवलाय. फेर आपल्या घरच्या गोड्या संग टाकले ते,
घरच्या घोड्यासंग फिरवलाय.
गोड्या संग टाकले ते.
तुमचं गाव कुठलं म्हणला?
सिद्धेश्वर करून
सिद्धेश्वर कुरोली. घोड्यासंग पळवलाय का ह्याला? घोड्यासंग झोपलाय,
गोड्या संग फेरा टाकलाय त्याला.
फेरा टाकलाय. बरं बरं. ह्याचं काय सांगताय?
हे जे आपण 40,000 रुपये सांगितलं, हा, कमी जास्त करून द्यायचं आहे आपल्याला.
40,000 सांगितले, कमी जास्त करून द्यायचं आहे.
हा, दोन्ही खांदी फेरा टाकून द्यायचं म्हणलं तर देऊ.
दोन्ही खांदी फेरा टाकून देणार. ठीक आहे. नमस्कार, कुठलं गाव? जत. किती वर्षाचा आहे? 1.5 वर्षाचं. बरं बरं. दात लावलाय? दाताला आदत आहे. काय शिकवलंय का ह्याला?
आवताला झोपले, आवताला चालू आहे मित्रांनो. खोंड बघू शकताय, 1.5 वर्षाचा आहे. काय सांगितले याची? 40,000 रुपये. मोबाईल नंबर सांगा की. 88 30 22 64 60. ठीक आहे. नमस्कार मामा, कुठल्या गावात आहे?
नमस्कार. वाटंबरचं.
वाटंबरे. बरोबर. हे खिल्लारमध्ये कुठली जाती ते?
हे मिक्स म्हैसूर इथे.
मिक्स मैसुरी. किती वय आहे याचं?
आता चौसा आहे दाताला.
दाताला चौसा आहे. बरं बरं. ह्याला काय शिकवलंय काय?
होय, गाडीला नांगराला हाणलाय सगळ्या.
गाडीला नांगराला चालू आहे. बघू शकताय मित्रांनो, गाडीला नांगराला चालू आहे. किती सांगताय याचं?
हे 40,000 रुपये.
40,000. त्यातनं कमी जास्त होईल.
कमी जास्त होईल.
बरं बरं. ही किती महिन्याचा आहे?
हे दुसरा आहे दाताला.
दाताला दुसरा आहे. दोन दाती बघू शकताय मित्रांनो. ह्याला शिकवलंय?
शिकवलंय सगळं, गाडीलाही हाणलेलं आहे सगळं.
गाडीलाही चालू आहे, ह्याला पण शिकवलंय.
होय होय.
बघू शकताय मित्रांनो, हे पण मोठ्या मापाचं खोंड आहे, दोन दाती. ह्याचं काय सांगितलं?
त्याचं 50,000 रुपये.
50,000. मोबाईल नंबर सांगा की.
9403 18 18 11.
9403 18 18 11.
18 18 11.
ठीक आहे. नमस्कार, कुठलं गाव? अकोला. किती महिन्याचा आहे?
हे 9 महिन्याचा.
9 महिन्याचं. हे कुठलं खिल्लारमध्ये कुठली जातीचे?
खिलार मध्ये येते.
खिल्लार, पांढरी खिल्लार. 9 महिन्याचा आहे काय? काय सांगता याचं?
सांगा 25.
25,000. कमी जास्त होईल.
हा, होईल कमी जास्त.
मोबाईल नंबर सांगा की.
70 58 50 19 70.
70 58 50 19 70. गाव
वाजता.
वासुदा अकोला. भया किती महिन्याचा आहे? किती महिन्याचा आहे भया? किती महिन्याचा आहे? 9 महिन्याचा. काजळी खिल्लार आहे का? 9 महिन्याचा आहे मित्रांनो, खोंड काजळी खिल्लार आहे. गाव कुठलं? चिक्कोडी तालुका कपोत. किती सांगता येईल? 35,000 रुपये. काजळी खिल्लार. बरोबर. मोबाईल नंबर सांगा की. 9902415578. ठीक आहे. भया गाव कुठलं? भोसरे खटाव. कसा आहे दाताला? दाताला चौसा आहे. काय म्हणजे कशाला चालू आहे आता हे? आवताला. आवताला चालू आहे मित्रांनो, मोठ्या मापाचा आहे, बघू शकता, चौसा आहे दाताला. काय सांगितली याची किंमत? 70. कमी जास्त होईल. मोबाईल नंबर सांगा की. 70 57 65 62 40 42. नमस्कार, कुठलं गाव? चिंचोली. कसं आहे दाताला? दाताला दुसरा आहे. काय शिकवलंय ह्याला? कशाला चालू आहे आता हे?
गाडीला अवताला दोनदा ती खोंड आहे मित्रांनो, बघू शकताय गाडीला अवताला चालू आहे. काय किंमत सांगताय याची? 60,000 रुपये. 60,000 किंमत सांगितली. मोबाईल नंबर सांगा की. 8308 5891 45. ठीक आहे. नमस्कार, कुठल्या गावाचा आहे? चिंचोली. बरोबर. किती वर्षाचा आहे? अडीच. दाताला कसा आहे? दाताला दुसरा झालाय. काय शिकवलंय का ह्याला? गाडीला म्हणजे शर्यतीला शर्यतीला हाणलाय. कुठल्या खांद्यानं पळतोय? दोन्ही खांदे शर्यतीला चालतोय. कुठं पळवला आता? बरं बरं. काय सांगताय याचं? 65,000. मोबाईल नंबर सांगा की. 8975 13 13 45. ठीक आहे. किती महिन्याचा आहे?
त्याला माहित आहे किती महिने?
8 महिन्याचा आहे. खिल्लारमध्ये कुठली जाते ते? खिल्लार. बरं बरं. गाव कुठलं? खट्टाव. बरं बरं. किती सांगताय याचं? किती किंमत सांगताय? हां, 35,000. बरं बरं. मोबाईल नंबर सांगा की. 73 97 88 49 38. भया दाताला कसा आहे? दाताला चौसा आहे. गाव कुठलं? चिंचोली. कुठले चिंचोली? बेहरे चिंचोली, तालुका सांगोला. बरोबर. चौसा आहे काय? काय काय शिकवलं ह्याला? काय कशाला चालू आहे आता?
सगळ्या कामाला चालू, शेतीतले सर्व कामाला चालू.
शेतीतल्या शेतीतल्या सगळ्या कामाला चालू आहे मित्रांनो, बघू शकताय. शर्यतीला वगैरे कुठं पळवले? शर्यतीला नाही, शेतीतल्या कामाला. काय किंमत सांगली?
किंमत त्याची 75.
75,000. मोबाईल नंबर सांगा की.
91 75 46 04 12.
91 75 46 04 12. नमस्कार, कुठलं गाव? दायटी. बरोबर. कसा आहे दाताला? सायदाती. कशा या कामाला चालते?
सगळ्या उसाला, नांगराला, गाडीला, कशाला, कामाला सगळ्या.
शेतीतल्या कामाला. बरोबर. एकच आणलंय का जोड आणली? जोड. बघू शकताय मित्रांनो, हे एक आहे. आणि ही दाताला कसं आहे?
दुसरा
दुसरं. म्हणजे जोडीत द्यायचा आहे का फुटून द्यायचा?
फुटून मागितला फुटून द्यायला, जोडी म्हणलं जोडी दे.
ही दुसरा आहे काय? त्याला शिकवलंय का? हे बी शेतीतल्या कामाला चालतंय.
कामाला, गाडीला.
ह्याची काय किंमत सांगताय?
55,000 सांग.
55,000 रुपये. आणि ह्या मोठ्याची?
बडावा 65,000 सांग.
बडावची 65,000. मोबाईल नंबर सांगा की.
8600 42 10 28.
8600 42 10 28. ठीक आहे. कुठल्या गावचा आहे भैया?
चिंचोली. किती वेळ आहे शाळेला? चौथीला. पप्पा संग आलाय काय? बरं बरं. ही तुझ्याकडला आहे काय बैल? कसा आहे दाताला? दोन दाते. काय काय शिकवलं याला? रानातली सगळी काम करते काय? बरं बरं. किती किंमत सांगितली याची? 55,000. मोबाईल नंबर माहीत आहे का? सांग मोबाईल नंबर. 97 64 76 38 95. गाव कुठलं म्हणला? चिंचोली. कुठलं गाव? चिंचोली. दाताला कशी आहे जोडी? सहा सहा दाती. शेतीतल्या कामाला चालू आहे काय? बघू शकताय मित्रांनो, शेतीतल्या कामाला चालू आहे. जोड आणली. कशी द्यायची जोड? लाखाच्या वरनं आली तर जोड द्यायची. बघू शकताय, बडाव बैल आहे ती. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण खिल्लार बाजार कव्हर केलेला आहे. आज आपण माघवारीतील पण खिल्लारच्या किमती जाणून घेणार आहे. माघवारीत पण खिल्लार बाजार भरला आहे, तो पण आपण अपलोड करणार आहे चॅनलवरती. चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आता इथून पुढे खिल्लारचे टाकणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.